तर dahi tadka recipe पाहणार आहोत. चला तर रेसिपी पाहूया. त्यासाठी मी मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे कट करून, थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता काही सुके मसाले घेतलेले आहेत ते पाहूया. बघा, अर्धा चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, पाव चम्मच हळद घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, पाव चम्मच हिंग घेतलेला आहे, अर्धा चम्मच मोहरी घेतलेली आहे आणि काळं आणि साधं मीठ घेतलेलं आहे थोडं चवीनुसार. त्यांनी दही छान चटपटीत लागतं. आणि अर्धा लिटर दही घेतलेलं आहे घट्टसर घरचं जमवलेलं. त्यानंतर पॅनमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि जिरं आणि मोहरी घातलेली आहे. जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर आपण जो कांदा घेतलेला आहे चिरून तो घालूया. कांदा मी थोडा भरपूर घेतलेला आहे, त्यामुळे dahi tadka खूप छान लागतो. बघा, कांदा घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडासा कोथिंबीरसुद्धा वरून घालून घेऊया आपण. फोडणीमध्ये कढीपत्ता घातल्याने आणखी चव दही तडक्याची वाढते. बघा, अशा पद्धतीने मस्त छान लालसर होईपर्यंत कांदा आपण परतून घेऊया. दही तडक्यामध्ये कांदाचा परतल्याने खूप छान लागतो. बघा, कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण काही सुके मसाले घेतलेले आहेत ते घालूया. आधी हळद घालूया, लाल तिखट घेतलेले आहे ते घालूया आणि हिंग घालूया थोडासा आणि जे मीठ घेतले होतं ते आपण ते घालूया चवीनुसार आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, छान मस्त कांदा लालसर होईपर्यंत आपण मस्त परतून घेतलेला आहे. दही तडक्यामध्ये अशा पद्धतीने परतलेला कांदा खूप छान लागतो आणि राहिलेली जी कोथिंबीर होती ती सुद्धा घालून घेतलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून आपण जे दही घेतलं होतं ते दही घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा तडका संपूर्ण तुम्ही थंडासुद्धा करून घेऊ शकता, त्यामुळे जी दही आहे ती फुटत नाही. बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त मस्त चमचमीत असं dahi tadka आपलं तयार होते. पोळीबरोबर किंवा मस्त छान भाताबरोबर खूप छान लागते. एखाद्या वेळेस भाजी करण्याचा कंटाळा आला तर अशा पद्धतीचा dahi tadka तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.